बिहारी शेठ सालुरा या डान्सवर खुश होऊन दोनशे एकावन्न रुपयाची भेट दिल्या, भेटीबद्दल धन्यवाद. मामा खरं सांग राजूभाऊ, माझ्या घरी काय नाही काय खायला?
काहीच नाही.
हा होय आबाज दादा, हा आहे येडी, मला एवढी पगार आहे आणि घरी खायला नाही गेला लोक थुकतील की नाही साहेबांना?
बकळे बकळे.
हा
तिला पचना.
घरी गेल्यावर काय बी म्हण, लोकांमध्ये इज्जत काढ नको, तुला सांगायला लोक चांगलं म्हणतात भरत पाटील म्हणजे तू चक म्हणजे इज्जतच काढालीस चार लोकांमध्ये. घरी खायला काय बी नाही म्हणाली. आणि बाई म्या भोळी, बाई म्या भोळी, न भोळी आहे काय?
हा
लय मोठी आहे बापू. आणि पाच पण हे
का
आणि पाच पन्नास किलो एका बारीला खाते म्हणून, आतला गाबा तिनं खाते म्हणून टरपल माझ्या हातात देते. मी येडा असेल का टरपल खायला? असल्या किती येतात माझ्यापाशी सायलवाना दिवसाला? हा हा येडी, तुझ्यासारख्या रोज माझ्यापाशी किती येतात पासबुक घेऊन? हा दीड दीड हजार पडणार आहेत आता.
हा
आबा बाबा बायको आबा बाबा बायको आबा बाबा बायको आबा बाबा बायको घेतली मुसळ लागली पाटी घेतली मुसळ आबा बाबा बायको आबा बाबा घेतली मुसळ लागली पाटी. आबा बाबा बायको मोठी हिनं घेतली मुसळ लागली पाटी. आग बायको नको मारू, इथं माणसामध्ये मार नको, घरी गेल्यावर काही होऊ दे.
हा
इथं तरी रुबाबात बोलू देऊ का, आता घरी बी दापच येतोय का आता. आणि आबा बाबा आबा बाबा बायको मोठी घेतली मुसळ लागली पाटी. आग बायको नको मारू, मारू नको, तुझं लेकरू घेऊन वट्ट्यावर बसतो पण मला मारू नको.
हा हा
अगं बायको नको मारू, तुझे वासरू नेतो चारू.
हा
बायकोने नादला गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण केला.
हा
आबा बाबा बायको एका जनार्दनी हुडा. सासूची बायको झाल्यावर काय होते माहित आहे की मामा?
हा
साही शास्त्राचा हिने केला चुराडा, एकाच बारीमध्ये सगळा चुराडा करून टाकली बघा. आणि आबा बाबा आबा बाबा आबा बाबा घेतली मुसळ घेतली मुसळ आबा बाबा घेतली मुसळ. अजून काय म्हणते, काय बरं रुबाब काय म्हणजे
हा कारभारी तुमचा रुबाब लय भारी.
रुबाब लय भारी, घरी खायला
हा
नाही हो जेव्हा
जेवारी नाही, येडी चपात्या खाय उद्यापासून. आता
जीर्णात जीर्णात तिला
हा झोपणी लागली काय की खाऊन खाऊन उग बारीक होऊन चले, भलत खाय घाला लागत जरा, पण जशाला तशीच आहे. मला वाटायला मजा हो आणि सब ते करीत चला म्हणा जातो. ही आबाज दादा सोना गजदा सोना घेऊन जातात. उद्या बाराची गाडी येईना, ए ह्या रांडच तोंडण्या भायना. बाराची गाडी येईना, रांडच तोंडणी कशाला तोंड बघू गोजदा, माणसात वंगळ बोलाली. हा, नकोच आता फारकतच होऊन जाऊ दे. हा हा, राहू जाऊ बरं, राहू दे, राहू दे. विठ्ठल विठ्ठल.